थांबा,साहेबांना येऊ द्या, नंतर तुमचा रिपोर्ट घेतो. पिंजर पोलीस स्टेशनच्या राठोड नामक ठाणे अंमलदाराचा प्रताप. बार्शी टाकळी तालुक्यातील पिंजर पोलीस स्टेशन येथे शुक्रवारी सारंगकिन्ही येथील वासुदेव महादेव भड हे रिपोर्ट देण्यासाठी गेले असता कर्तव्यावर असलेले ठाणे अंमलदार ज्ञानेश्वर राठोड यांनी म्हटले की तुम्ही थांबा, साहेबांना येऊ द्या, साहेब आल्यानंतर मी तुमचा रिपोर्ट घेतो, असे म्हणून फिर्यादीला 1.5 ते 2 तास ताटकळत ठेवले आणि रिपोर्ट घेतला नाही, अशी माहिती फिर्यादी यांनी दिली आहे. पिंजर पोलीस स्टेशनमध्ये काही ठाणेदार अंमलदारांनी नवीन नवीन नियमावली स्वयंघोषित लागू केल्याचं दिसून येत आहे. पोलीस स्टेशनमध्ये तक्रार घेऊन गेलेल्या फिर्यादीला विनाकारण पोलीस स्टेशनमध्ये थांबून ठेवल्या जाते. उलट फिर्यादीला धाकदपट केला जाते. फिर्यादीला म्हटले जाते की साहेब येईपर्यंत तुम्ही बाहेर बसा, साहेब आल्यानंतर तुमचा रिपोर्ट घेतला जाईल, अशी नियमावली दिनांक 6 सप्टेंबर 2024 रोजी कर्तव्यावर असलेल्या ज्ञानेश्वर राठोड नामक ठाणे अंमलदारांनी लागू केली असल्याचे दिसून आले. वास्तविकता प्रत्येक ठाणे अंमलदाराला तक्रार नोंदवून घेणे आणि गुन्हा दाखल करण्यासाठी ठाणेदाराचे मार्गदर्शन घेऊन FIR copy सदर फिर्यादीला देणे आणि फिर्यादीला व्यवस्थित मार्गदर्शन करणे ही सर्व जबाबदारी स्थानिक ठाणे अंमलदाराची असते. परंतु पिंजर येथे तसे होत नाही. पिंजर पोलीस स्टेशनमधील स्टेशन डायरीवर असलेले ठाणे अंमलदार नेहमी आपली मनमानी करतात, असा अनेक फिर्यादींचा आरोप आहे. याबाबत वासुदेव महादेवराव भट यांनी आमच्या प्रतिनिधीकडे तक्रार केली आहे. तसेच वरिष्ठांकडे सुद्धा तक्रार केलेली आहे. त्यामुळे वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी पिंजर पोलीस स्टेशनमधील ठाणे अंमलदारांना थोडी समज देऊन आपल्या कर्तव्याची जाण करून द्यावी, अशी मागणी वासुदेव भड आणि पिंजर परिसरातील 64 खेडेगावातील नागरिकांनी केली आहे. याबाबत आमचे अकोला जिल्हा प्रतिनिधी प्रदीप गावंडे यांनी जमादार ज्ञानेश्वर राठोड यांची प्रतिक्रिया घेतली असता त्यांनी सांगितले की साहेब हजर नाहीत, साहेब आल्यानंतर मी त्यांची तक्रार घेणार आहे, असे सांगितले. अकोला जिल्हा प्रतिनिधी प्रदीप गावंडे, Dhumakul Maharashtra News.
Vasudev भट, राहणार सायकिनी. मी सकाळी 9 वाजता पोलीस स्टेशनला रिपोर्ट द्यायला आलो. माझ्यावर काल जीवघेणा हमला करण्यात आला होता, पण तिथल्या त्या राठोड साहेबांनी माझा काही रिपोर्ट घेतला नाही. साहेब आल्यावर घेतो म्हणे टाळाटाळ करून राहिले. त्यात माझी तब्येत बरोबर नाही. एक तर आम्ही जीव मारायला धमकी दिल्यामुळे माझी मनस्थिती बरोबर नाही, माझ्या घरच्यांची पण मनस्थिती बरोबर नाही. आमच्या जीवाला धोका आहे. आमच्या कुटुंबाला पोलीसवाल्यापासूनच जास्त त्रास होऊ राहिला. आता पैसे घेऊन त्या पुढे आम्ही काही
पोलीसवाले मदत नाही करून राहिले का?
मदत नाही करून राहिले आम्हाला.
रात्री कोण अडवलं होतं तुम्हाला?
पैसे खाल्लेले आहे तर खोटं रिपोर्ट देते. आमचे कोर्टात चालू आहे.
हां.
आमच्याकडे कागदपत्र पूर्ण आहे. आमचे कागदपत्र पाहायला पण तयार नाही. तर मी दोन वेळा उपोषणाला बसलेला आहो.
रात्री
त्या उपोषणाचा काहीच फायदा नाही. मी फक्त न्याय मागू राहिलो.
बर.
मला न्याय पाहिजे. आणि हे पैसे घेऊन फक्त आमच्यावर अन्याय करून राहिले.
पोलीसवाले न्याय नाही देऊन राहिले.
कोणताच पोलीसवाला पैसे आले, त्याच्याकडे कागद आला की पैसे घेते आणि बस.
आणि रात्री तुम्हाला रस्त्यात अडवलं होतं का दोघा जणांना?
रस्ते अडवलं होतं, मला लक्षातच नाही आलं. माझ्या जेव्हा त्यानं क्रॉसिंग केली ते खाली गेलो रोडच्या, तर ते निशाण्या पण असतील.
हो.
पण घरी गेल्यावर मला पार्टी समजलं की आपल्या घरावर घरी मोटरसायकल आली होती, त्यानं पण धमक्या दिल्या. मग माझ्या सगळ्या प्रकार लक्षात आला, मी रिपोर्ट द्यायला आलो.
ते रिपोर्ट घेतला नाही?
ते रिपोर्ट घेतला नाही. रात्री तर माझ्या विषय लक्षात आला नाही की हे आपल्यासाठी घेत होता म्हणून माझ्या लक्षातच आलं नाही.
बरं, कोणते जमदार होते पोलीस स्टेशनमध्ये?
काहीतरी राठोड आहे ते नाव काहीतरी.
बरं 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 धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.